जागेवर बसून करा. तुम्हाला काय ट्रोल करायचंय ते करा, आम्ही ते सहन करायला तयार आहोत आणि तुम्हाला जे करायचंय ते करा, आम्ही आमचं काम करत राहणार. आम्हाला एकच मिशन, संतोष देशमुखच्या आरोप्यांचं पकडणं, हे एवढंच मिशन आमच्या डोळ्यापुढे दिसतं.
धनंजय मुंडे असं म्हणतायत, आरोपी असलेल्या वाल्मिकी कराडसोबत तुमचे देखील संबंध आहेत, तुमचे संबंध आहेत असं म्हणतायत धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे देखील असं म्हटलंय की वाल्मिक कराड जे आहेत ते तुमच्या जवळचे असं म्हटलंय.
माझे हो कसे संबंध आहेत?
वाल्मिकी कराडांसोबत
मधुर, अमधुर, सुमधुर, कसे संबंध? संबंध सांगितले पाहिजे ना. मधुर संबंध, सुमधुर संबंध. हा,
ते तुलना स्वतःशी करतायत, माझे जसे संबंध होते तसेच संबंध तुमचे पण होते.
ऐका, एक मिनिट ऐका. राजकारणामध्ये तुम्ही पण माझे मित्रच होते ना, परंतु मित्र म्हणून तुम्ही वागत असताना त्याची तारीख सांगाल, कागद आहे माझ्याजवळ, उद्याच्याला सांगेल ना लोकांच्या पुढं कोणत्या तारखेपासून तुमचे आणि माझे संबंध चांगले राहिले नाही ते मी सांगेल. आणि मी आता कलेक्टर साहेबांकडे चाललोय बरं का. ही 5 वर्ष हे आणि 5 वर्ष 2014च्या नंतर जेवढ्या जेवढ्या डीपीडीसी झालेल्या आहेत यातला 70% निधी एकट्या एका मतदारसंघाला गेलेला आहे आणि 30% आम्ही सिंपल पेंडुलम बीड, आष्टी, गेवराई, माजलगाव आणि केज 30 30 तुमच्या वाट्याला आणि 70 त्यांच्या वाट्याला. 30 म्हणजे दुसरीच 30 नका समजू. हा, पुढे बोला.
अमोल मिटकरींनी असं म्हणलंय की सुरेश धस कुणाची तरी सुपारी घेऊन हे आरोप करतायत.
त्यालाच अनुसरून की तुमच्या पोटामध्ये पोटशूळ उठतं, एवढ्या मताची लीड घेऊन तुम्ही विजयी झालात आणि तुम्हाला मंत्रिपद मिळालं नाही, मात्र मुंडे घराण्यामध्ये दोघांना मंत्रिपद मिळालं म्हणून तुम्ही सगळं करताय.
अमोल मिटकरी फार लहान आहे बरं का. माझी त्याला एकदा विनंती, अमोल तू कुणाच्या बी नादी लाग, या रगेलच्या नादी लागू नको, तुला लय महागात पडल. मी आता एकदा त्याचं ऐकून घेतो, पण वडीलकीच्या नात्याने त्याला समज देतो, तुझं कुणीकडे बी दुकान चालव, माझ्यावर दुकान चालवू नको, तुझं अवघड होईल.